बाईट घेऊ द्या.
आज 21 एप्रिलला शाक्यमुनी बुद्धविहार चंद्रपूर येथे दानशूर पिक्चर दाखवण्यात आला आणि हा चित्रपट आपल्या मेडिटेशनवर आधारित असल्यामुळे ज्या लोकांनी आज आमच्या विहारामध्ये जवळपास 100 लोकांनी त्या पिक्चरचा आस्वाद घेतलेला आहे आणि त्यातून बोध घेऊन रोज मी माझ्या बौद्ध उपासकांना विनंती करतो की जो आपण आज जो कार्यक्रम राबवलेला आहे, त्याचप्रमाणे जेव्हा तुम्ही रोज विहारामध्ये आले, आपण घरी करू शकतो किंवा नाही करू शकतो, घरी केलं ते छानच आहे, पण विहारामध्ये रोज 10 सकाळ आणि सायंकाळ 2 टाईम यावं असे मी शाक्यमुनी बुद्धविहाराच्या उपासकांना आणि उपासिकांना विनंती करतो.
सर, आता शाळा सुरू होत आहे, तर शाळेच्या विद्यार्थ्यांना जर आपण हा चित्रपट दाखवला तर तुमचं काय मत आहे? त्यांना दाखवावं का नाही दाखवावं?
नाही, त्यांच्यासाठी तर खूपच छान आहे सर.
बरोबर.
आणि सध्या त्यांचं सुट्ट्यांचा पिरियड आपण इकडे तिकडे घालवण्यापेक्षा त्या मुलांनी विहारामध्ये घातलं तर त्यांचं भविष्य उज्ज्वल राहील असं मला वाटतं.
फार फार धन्यवाद सर.